डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कल्याणकारी मंडळ व माता रमाई महिला मंडळ श्रीनगर ठाणे यांच्या वतीने दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी श्रीनगर बुद्ध विहारात संविधान दिन साजरा करण्यात आला. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून संविधानाच्या उद्देशिकेचे सामूहिक वाचन करण्यात आले. यावेळी प्रमुख मान्यवर म्हणून गुलाबराव अवसरमोल, निवृत्त जिल्हा न्यायाधीश, गुलजारीलाल फडतरे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, श्रीनगर पोलीस ठाणे हे उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते वर्षवासामध्ये संविधानावर भाष्य करणाऱ्या मुलांना तसेच दहावी व बारावी आणि पदवीधर मुलांना बक्षीस देऊन गौरवण्यात आले. यात वर्षवासामध्ये भाग घेतलेली मुले सिद्धांत तायडे, नेत्रा रेड्डी, वैष्णवी डोंगरे, अनन्या बोरकर. दहावी उत्तीर्ण मुले भार्गव किरण जीवतोडे, परी प्रमोद गवारे, प्रिन्स डोंगरे. विशेष प्रावीण्य मिळाले सभासद मिलिंद वराळे मॅरेथॉन स्पर्धा, शारदा कांबळे सखी मॅरेथॉन स्पर्धा, दीपिका तायडे मॅरेथॉन. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कल्याणकारी मंडळाचे अध्यक्ष तुकाराम गवारे, सचिव अशोक बनसोडे, तर माता रमाई महिला मंडळातील अध्यक्षा निर्मला डंभारे, सचिव संध्या डोंगरे, तर कार्यक्रम कमिटीचे अध्यक्ष डॉक्टर व्ही बी तायडे, सदस्य मिलिंद वराळे, भास्कर पंडागळे, अंकुश मुंबरकर, ॲडव्होकेट संदीप डोंगरे यांच्या सहकार्याने संविधान दिनाचा कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला.
शिव छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज आणि आपले उद्धारकर्ते आणि संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमाला मी त्रिवार वंदन करून वंदामि भन्ते द्वायतेन कतव अपराधं कन्तु मे भन्ते. द्वितीयंपि ओंकास वंदामि भन्ते द्वायतेन कतव अपराधं खन्तु मे भन्ते. ओंकास अहं भन्ते त्रिशरणेन सिद्ध पंचशीलं धम्मयाचामि अहं कत्वा शीलं देत मे भन्ते. द्वितीयंपि ओंकास अहं भन्ते त्रिशरणेन सिद्ध पंचशीलं धम्मयाचामि अनुगम कत्वा शीलं देत मे भन्ते. तृतीयंपि ओंकास अहं भन्ते त्रिशरणेन सिद्ध पंचशीलं धम्मयाचामि अनुगम कत्वा शीलं देत मे भन्ते. बोला सगळ्यांनी, अहं भन्ते नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पंचशील. वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरय मज्जपमादिटाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. बोला साधु साधु साधु. सब पापस्स करण कुशलस्स उपसंपदा सचित पर्योदपणम एतं बुद्धान शासनम. बोला साधु साधु साधु. नमो बुद्धाय. जय भीम.
ठिकाणी बरोबर शहात्तर वर्षांपूर्वी याच दिवशी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारताच्या संविधान सभेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली अप्रतिम असा ग्रंथ, जागतिक कीर्तीचा ग्रंथ संवि सादर केला होता. तर त्यानिमित्त त्या दिवसाचं औचित्य साधून दरवर्षाप्रमाणे आपण हा सव्वीस नोव्हेंबर हा संविधान दिवस आपण पाळत आलेलो आहोत. तर प्रथेप्रमाणे यावर्षी पण आपण सव्वीस नोव्हेंबर हा संविधान दिवस पाळत आहोत. तर आता मी पंडागळे गुरुजी साहेब
भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा, राष्ट्राची एकता आणि एकात्मता याचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करत आहोत. जय भीम, जय संविधान, जय भारत.
करावे.
आजचा हा शहात्तरावा कॉन्स्टिट्यूशन डे आहे आणि देशवासियांसाठी हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. खऱ्या अर्थानं जरी भारत नाईन्टीन फॉर्टी सेवनला स्वतंत्र झाला तरी आपलं जे राज्य चाललंय ते सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना जी दिली होती त्या घटनेच्या अंमलबजावणीपासून. आजच्या ह्या शुभदिनी सर्वांना शुभेच्छा. आनंदाची आणि अभिमानाची बाब अशी आहे की ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आजचा जो कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे, संविधान गौरव दिन, त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमच्या या कार्यक्रमामध्ये या कार्यक्रमाचा एक अध्यक्ष म्हणून मी सांगू इच्छितो की आजचा कार्यक्रम अप्रतिम असा झालेला आहे. आमचे जे काही पाहुणे आहेत, सन्माननीय पाहुणे आहेत, पोलीस ऑफिसर फडतरे साहेब आहेत, त्यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे आम्हाला सांगितलं की हा जो हे जे संविधान आहे हे केवळ भारतासाठीच नाही, हे संविधान संपूर्ण जगाला लागू व्हावं इतकं अप्रतिम आहे. आणि त्याचबरोबर आमच्या ह्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आदरणीय आमचे जज साहेब अवसरमोल साहेब यांना तर मी असं म्हणेल, अगदी ठामपणे म्हणेल की अवसरमोल साहेब, आपण झोपलेला आहात आणि आमच्या हे तीनशे पंच्याण्णव जे कलम आहेत या तीनशे पंच्याण्णव कलमापैकी आम्हाला तुम्ही तीनशे ब्याण्णव कलमाबद्दल सांगा तर ते झोपेत उठूनही सांगतील. इतका प्रचंड अभ्यास त्यांचा या कॉन्स्टिट्यूशनचा आहे. सर, आपण दोघेही आलात आणि ह्या कार्यक्रमाचा अध्यक्ष म्हणून मी अत्यंत आनंदानं सांगू शकेल की हा कार्यक्रम अत्यंत यशस्वीरित्या पार पाडला गेला. दुसरं असं की या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमची ही दोन्ही मंडळ अत्यंत काय अत्यंत तत्परतेनं कार्यरत झालेली आहेत. आमचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कल्याणकारी मंडळ, त्याचबरोबर आमचं <clears throat> माता रमाई महिला मंडळ, याचे सर्व कार्यकर्ते, सर्व महिला यांनी अपरिम अप्रतिम कामगिरी केली आणि खूप कार्यक्रम केले संपूर्ण वर्षभर. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे कॉन्स्टिट्यूशनचं पंच्याहत्तरावं वर्ष असल्यामुळे आम्ही ह्या मंडळाच्या वतीनं कॉन्स्टिट्यूशनवरच संपूर्ण आम्ही भर दिला. ज्या वेळेला आमचा हा वर्षावासचा कार्यक्रम झाला, अप्रतिम कार्यक्रम. याच्यापैकी आता इथे जे बसलेले आहेत आमचे मोरे साहेब इथे बसलेले आहेत, सरकारी वकील साहेब तर आहेतच, आणखी अनेक मान्यवरांनी याच्यावरती भाषणं दिली. महत्वाचं म्हणजे आमच्या बालकांनी सुद्धा याच्यावरती भाषणं दिलेली आहेत. अप्रतिम असे कार्यक्रम या मंडळाच्या वतीनं होतात. मी प्रत्येकाचं नाव घेऊ इच्छित नाही घेऊ इच्छित नाही परंतु जी परंपरा आमच्या या मंडळाच्या अगोदरच्या अध्यक्षांनी आणि सेक्रेटरीने निर्माण करून दिली होती तीस वर्षांपूर्वी, I remember thoroughly, त्यामध्ये तांबे साहेब असतील, आमचे डोंगरे साहेब असतील, आमचे एच बी तायडे साहेब असतील, आमचे इथे समोर बसलेले आमचे हे I forgot the name, आमचे पंचबाई साहेब या इथे बसलेले आहेत आणि अनेक अनेकांनी ह्याच्यासाठी खस्ता खाल्ल्या आणि आजची ही कार्यकारिणी जी उभी राहिलेली आहे, जसं आपण बघतो की मागची जी माणसं आहेत त्यांच्या खांद्यावर बसून पुढचं आयुष्य, पुढचं जे काही जग आहे ते त्याचं अवलोकन करावं, अशा प्रकारची भूमिका आमच्या ह्या सध्याच्या मंडळाने घेतलेली आहे. अप्रतिम काम चाललेलं आहे या सगळ्यांचं, त्याचा आम्हाला आनंद आहे, अभिमान आहे. मी अगदी मनापासून त्यांना, सगळ्या कार्यकर्त्यांना, आमचे ज्येष्ठ मंडळी इथे बसलेले आहेत, आमचे खरात साहेब आहेत, पोलीस अधिकारी साहेब तर आहेतच, पण त्यांचे अनेक पोलीस अधिकारी इथे आहेत, या सर्वांना मी धन्यवाद देतो की कार्यक्रम आपण अप्रतिम झाला आपल्या सगळ्यांच्या अगदी याच्यामुळे, त्या सान्निध्यामध्ये. आणि मी अधिक न बोलता मी परत परत आपल्या सर्वांना या शहात्तराव्या कॉन्स्टिट्यूशन डेच्या निमित्तानं, या संविधान गौरव दिनाच्या निमित्तानं मी शुभेच्छा देतो आणि मी इथेच थांबतो. मान्यवरांनी या बाबतीमध्ये अजून बोलावं. Thank you. जय भीम, जय संविधान.
आजच्या ह्या शहात्तराव्या संविधान दिनानिमित्त मी सर्वप्रथम सगळ्यांचं अभिनंदन करतो. बाबासाहेबांनी दिलेलं हे संविधान, बाबासाहेबांनी दिलेली ही राज्यघटना ही केवळ एका समाजापुरती का एका व्यक्तीपुरती नसून हे अखंडप्राय देशासाठी ही राज्यघटना आहे. त्यातले सगळे कलम, सगळं त्यात दिलेलं आहे सर्व मानवजातीच्या कल्याणासाठी आहे. माणूस सुखाने, समाधानाने आणि शांततेने कसा जगेल, हा देश कसा उत्कर्ष करेल, हा देश कसा मोठा होईल, हेच स्वप्न बाबासाहेबांनी पाहिलं आणि ते स्वप्न थोड्या प्रमाणात का होईना आपण समाज पूर्ण करतोय. आज इथला कार्यक्रम आदरणीय प्रिन्सिपल तायडे साहेबांच्या अध्यक्षतेखाली अत्यंत चांगला झाला. आम्ही सगळेजण आलो, आपण सगळा कार्यक्रम केला. आजच्या दिवसा, आजच्या ह्या संविधान दिनानिमित्त काल आम्ही एक मोठी वंचित बहुजन आघाडीने फार मोठी रॅली दादरच्या शिवाजी पार्कला आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली घेतली, त्यांच्या त्यांच्या नेतृत्वाखाली घेतली. लाखो लोक त्या कार्यक्रमाला जमली होती. अशा प्रकारचा हा कार्यक्रम, तो कार्यक्रम तिथं मोठा झाला. आता खेडोखेड्यात, गावागावात हा कार्यक्रम संविधान दिनाचा प्रत्येक ठिकाणी होतोय. संविधान आपण अंगीकारावं, संविधानातल्या सगळ्या तरतुदी आपण पाळाव्या आणि त्याच्यानुसार आपलं जीवन घडवावं आणि आपला उत्कर्ष करावा आणि पर्यायाने देशही मोठा होईल, देशही आनंदात राहील, सगळी जनता आणि इथला पशुपक्षी पासून तर वृक्षापासून सगळेजण सुखी राहतील, हेच आपण पाहावं. म्हणून या संविधान दिनाच्या कार्यक्रमानिमित्त परत मी आपल्या सर्वांचे सर्वांना धन्यवाद देतो आणि सगळ्यांना आजच्या कार्यक्रमाच्या शुभेच्छा देतो. जय भीम, जय बुद्ध, जय.
जय हिंद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कल्याणकारी मंडळाने आज आम्हाला संविधान दिनानिमित्त इथे आमंत्रित केलं. त्यानिमित्ताने मी आपणास एवढीच विनंती करू इच्छितो की जे संविधान भारताचं डॉक्टर आंबेडकरांनी लिहिलेलं आहे ते त्याचं पालन ते आणि त्याच्यातली जी मूलभूत कर्तव्य आहेत ती सगळ्यांनी जाणून घ्यावी आणि आत्मसात करावी. त्याचप्रमाणे त्या संविधानामध्ये जी नागरिकांसाठी कर्तव्य दिलेली आहेत त्याचं त्यांनी तंतोतंत पालन करावं, म्हणजे आम्हाला जास्त ताण येणार नाही. कारण जर संविधानाचं जर कर्तव्याचं जर पालन केलं तर मला नाही वाटत की नंतर मग कुठला गुन्हा कुणाच्या हातून घडू शकेल किंवा काय आम्हाला जास्त त्रास होईल. तर एवढंच पोलीस खात्यातर्फे आमचं म्हणणं आहे किंवा सांगणं आहे किंवा विनंती आहे की जे संविधान लिहिलेलं आहे त्याच्या कर्तव्याचं पालन करा आणि आम्हाला सहकार्य करा. आणि आपण आम्हाला आमंत्रित केलं, आमचं तुम्हाला कायम सहकार्य राहील आणि तुमचं तर सहकार्य आहेच, आमचं देखील तुम्हाला कोणत्याही बाबतीत सहकार्य कमी पडणार नाही. आम्ही आपल्यासाठी चोवीस तास हजर आहोत. धन्यवाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कल्याणकारी मंडळ तसेच माता रमाई महिला मंडळ श्रीनगर यांच्या वतीने आपण वर्षानुवर्षे या विहारामध्ये कार्यक्रम आयोजित करतो. हे आता साहेबांनी सांगितलं की आप आपण आपलं कर्तव्य पार पाडलं तर आमचा ताण कमी होईल, पण आम्ही गेली चार महिने वर्षवासाच्या कालावधीमध्ये प्रत्येक सेक्शन गरीस आपले कर्तव्य काय आहेत ह्या कॉन्स्टिट्यूशनबाबत आम्ही पूर्ण चर्चा करून लोकांची जागृती निर्माण केलेली आहे. आणि समाज एवढा जागृत झालेला आहे की आपले कर्तव्य आणि आपले हक्क हे दोन्ही जर कुठे कमी पडले तर जागृतपणे आपल्यासमोर यायला देखील मागे पुढे पाहणार नाही. अशा प्रकारे आमचं वर्षभर ह्या विहारामध्ये कार्य चालूच असतं. आज आपण शहात्तर भारतीय संविधान दिन साजरा करीत आहोत. त्या दिनानिमित्त मी सर्व भारतीयांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.